आज अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अत्यंत आनंदात आणि हर्ष उल्हासामध्ये संपन्न झाली. संपूर्ण देशाने सुद्धा हा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे, हा सोहळा अत्यंत भावभक्तीच्या वातावरणामध्ये संपन्न केला. परंतु महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन, राम मंदिराचं जे आंदोलन होतं, ते आंदोलन ज्या तरुणांच्या खांद्यावर होतं, ज्या घटकाच्या खांद्यावर होतं, त्या मराठा बांधवांना मात्र या सोहळ्यामध्ये सहभागी होता आलं नाही. त्याचं कारण असं आहे की लाखोच्या संख्येमध्ये मराठा बांधव सध्या मराठाआरक्षण आंदोलनामध्ये रस्त्यावर आहेत आणि या आंदोलनाचे नेते मनोजजरांगेपाटील हे अंतरवालीतून आता मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. आज त्यांनी अहमदनगरमध्ये एक विराट जनसभा करून आज ते अहमदनगरहून पुढे कूच करतायत. काय करताय सरकार या संदर्भामध्ये? सरकारची भूमिका भविष्यात काय असेल किंवा या आंदोलनाला कुठली दिशा मिळेल, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आजच्या सर्व न्यूज चॅनल्सनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं आणि सर्वांनी आपले कॅमेरे अयोध्येकडे वळवले आणि अयोध्येतली प्रत्येक गोष्ट लोकांच्या समोर लाईव्ह दाखवण्याचा सर्वांचा प्रयत्न राहिला. ते स्वाभाविक होतं. परंतु मनोजजरांगेपाटील हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांनी आत्ता तिथल्या काही स्थानिकांच्या माहितीनुसार साधारणपणे 10 लाख लोक अहमदनगर जिल्ह्यामध्ये आता मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहेत. बघता बघता ही यात्रा किंवा हा मार्च जेव्हा पुण्यामध्ये पोहोचेल तेव्हा ही संख्या 50 लाखाच्या घरात गेलेली असेल आणि पुण्यातून बाहेर जेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर हा मोर्चा जाईल तेव्हा कोटीच्या घरामध्ये मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्याला बघायला मिळतील. कुठल्याही किमतीमध्ये, कुठल्याही अटीवर, कसल्याही प्रकारच्या आश्वासनावर आता मनोज जरांगे पाटील परत फिरणार नाहीत, ही गोष्ट आता निश्चित झालेली आहे. त्यांनी सरकारलाही तसं स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. पण सरकारचं काय चाललेलं आहे? सरकार शांत बसलं आहे का? सरकार काय व्हायचं असेल ते होईल या मूडमध्ये आहे का? नाही. सरकारच्या पण बैठका होत आहेत, सातत्याने सरकार यावर विचार करत आहे. मुख्यमंत्री eknathshinde, devendrafadnavis, Ajit Pawar हे सातत्याने या विषयावर चर्चा करतात की आपल्याला काय केलं पाहिजे. काही तज्ज्ञ लोकांना बोलावून घेऊन पण त्यांची चर्चा सुरू आहे. आपण हे ऐकलं असेल की अयोध्येतल्या आजच्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून मुख्यमंत्री किंवा हे दोन उपमुख्यमंत्री हे तिघेही मान्यवर नेते गेलेले नाहीत. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि या आंदोलनाकडे त्यांचं लक्ष आहे. आणि दोन गोष्टीवर साधारणपणे या सरकारच्या मधल्या पदाधिकाऱ्यांची चर्चा सुरू असल्याची एक खात्रीलायक बातमी रिंगणच्या हाती लागलेली आहे. ती बातमी अशी आहे की मुख्यमंत्री eknathshinde यांना असं वाटतं की आपण सरसगट महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना ओबीसीचे आरक्षण दिल्याची घोषणा करूया. बघा, बातमी माझ्यापर्यंत किंवा आमच्या सूत्राने दिलेली माहिती आहे की मराठा बांधवांना सरसगट ओबीसीच्या कोट्यामधून आरक्षण जाहीर आपण करूया, ओबीसीच्या नेत्यांना बोलावून घेऊन समजावून सांगूया, ओबीसीच्या नेत्यांचं काय त्यामध्ये अडचण असेल तर त्यांना वेगळा मार्ग काढूया किंवा त्यांच्यासाठी काही वेगळी <coughs> आर्थिक तरतूद वगैरे करायची असेल तर करूया, असं eknathshinde यांना वाटतं. परंतु eknathshinde यांचा हा प्रस्ताव कुठल्याही किमतीमध्ये devendrafadnaviसांना मात्र पसंत नाही. असं करता येणार नाही, असं केलं तर महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण होईल, अशा अर्थाची भाषा devendrafadnavis या बैठकीमध्ये व्यक्त करतायत. तर अजित पवार मात्र या दोघांच्या विरोधामध्ये आपलं स्वतःचं अंग बाजूला कसं काढून घेता येईल, तुम्ही दोघं काय निर्णय घ्यायचा ती घ्या, अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांनी आपली भूमिका घेतल्याची कळते. मी डायरेक्ट या विषयामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार नाही अशी भूमिका अजित पवारांनी घेतल्याची चर्चा मुंबईमध्ये सुरू आहे. आणि सध्या हे तिन्ही नेते अत्यंत तणावामध्ये आहेत आणि काही तर निर्णय जर घ्यायचा नाही असं ठरलं तर मनोज जरांगे पाटील यांना रोखण्यासाठी आता सर्वांनी मिळून त्यांची एकदा भेट घ्यावी, ही एक चर्चेचा विषय पुढे आलेला आहे. बहुधा उद्या म्हणजे दिनांक 23 रोजी मुख्यमंत्री eknathshinde हे मनोज जरांगे पाटलांना रस्त्यामध्ये भेटायला येतील असे सूत्राकडून माहिती मिळालेली आहे. अधिकृतपणे शासकीय लेवलवरून या संदर्भात कसल्याही पद्धतीची घोषणा झालेली नाही, परंतु 23 तारखेला मुख्यमंत्र्यांनी एक सलोख्याचा प्रयत्न म्हणून मनोज जरांगे पाटील यांची रस्त्यामध्ये ते जिथे कुठे ते असतील जाऊन त्यांची भेट घ्यावी आणि त्यांची चर्चा करावी आणि त्यांना विनंती ही करावी की आपण काही दिवस थांबा, काही दिवस आपण थांबल्यानंतर या मुद्द्यावर आम्ही पुन्हा तुम्हाला टिकणारं आरक्षण देऊ आणि टिकणाऱ्या आरक्षणासाठी सरकारला तुम्हाला आणखीन काही वेळ द्यावा लागेल, 2 महिन्याची मुदत द्यावी लागेल, अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांना करावी आणि त्यांना तिथूनच मुंबईमध्ये प्रवेश न करता रस्त्यामध्ये परत पाठवण्याची व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी करावी, अशा प्रकारची एक चर्चा मुंबईमध्ये शिजते आहे किंवा अशा प्रकारची एक भूमिका मुंबईमध्ये तयार होते. तर eknathshinde यांचं मत आहे की मी एकटाच कशाला जाऊ, माझ्यासोबत तुम्ही दोघे असले पाहिजे, उपमुख्यमंत्री असले पाहिजे, devendrafadnavis असले पाहिजे आणि अजित पवार असले पाहिजे. मात्र devendrafadnavis हे कुठल्याही किमतीमध्ये eknathshinde यांच्या बरोबर मनोजजरांगेपाटील यांना भेटायला येण्यासाठी तयार होत नाही आहेत अशी माहिती आतापर्यंत आलेली आहे. आणखीन आज रात्रीमध्ये काही ठरलं तर वेगळं होऊ शकतं किंवा असू शकतं. आणि अजित पवार तेही म्हणतात की मी स्वतः तिथे भेटायला वगैरे काही येणार नाही, तुम्ही दोघं काय, अजित पवारांनी एकच भूमिका सुरू केलेली आहे, तुम्हाला दोघांना काय निर्णय घ्यायचा ते घ्या, तुमच्या निर्णयाबरोबर मी सहभागी आहे, अशा अर्थाचं नरोवा कुंजरोवाची भूमिका अजित पवारांनी घेतली आहे. हा एक प्रकार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे भेटून सुद्धा मनोजजरांगेपाटील जर ऐकले नाहीत तर पुढे कायदेशीर कारवाईचा मार्ग अवलंबावा लागेल आणि त्यांना रस्त्यामध्ये अटक करावी लागेल, अशा प्रकारची एक भूमिका किंवा अशा प्रकारचे एक धोरण मुंबईमध्ये सध्या ठरत आहे. म्हणजे मुंबईच्या अलीकडच त्यांना रोखण्याची तयारी एकीकडं महाराष्ट्राचं प्रशासन करतोय अशी ही चर्चा आहे. पोलीस विभागाचे वेगवेगळे अधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृह मंत्रालयाचे अधिकारी यांच्याबरोबर, केंद्रीय गृह मंत्रालयाबरोबर, त्यानंतर संरक्षण दलाच्या काही लोकांच्या बरोबर सध्या या लोकांनी बोलणी सुरू केलेली आहे. किती लोक असतील, त्यांना कसं रोखायचं, रोखायचं असेल तर काय करावं लागेल, काय भूमिका घ्यावी लागेल, अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. म्हणजे एका ओळीत सांगायचं तर मनोज जरांगे पाटलांना मुंबईच्या अलीकडेच अटक करण्याचा सुद्धा सरकारचा एक दुसरा बी प्लॅन तयार आहे. ए प्लॅन आहे की मुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष भेटावं आणि प्रत्यक्ष भेटून मनोजजरांगेपाटील यांच्याशी चर्चा करावी, विनंती करावी, त्यांना काय लेखी द्यायचं असेल तर तेही द्यावं आणि 2 महिन्याची मुदत मागून घ्यावी. हा त्यांचा ए प्लॅन आहे राज्य सरकारचा. आणि राज्य सरकारचा बी प्लॅन हा आहे की मनोजजरांगेपाटील आणि त्यांचे हे आंदोलन करते कुठल्याही किमतीमध्ये मुंबईमध्ये पोहोचले नाही पाहिजेत, त्यासाठी सरकार कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाखाली किंवा कायद्याचा व्यवस्थित आधार घेऊन मनोजजरांगेपाटील यांना मुंबईच्या अलीकडेच किंवा मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर रोखू शकतं, अशी ताजी बातमी आता Ringanच्या हाती आलेली आहे. खरं म्हणजे या दोन्ही सरकारच्या प्लॅनकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा हे जे दोन्ही प्लॅन आहेत हे दोन्ही प्लॅन सरकारच्या अंगलट येणारे प्लॅन आहेत. एकतर मुख्यमंत्री भेटून त्यांना विनंती केली, चर्चा केली तर मनोजजरांगेपाटील कुठल्याही किमतीमध्ये आता ऐकणार नाहीत. ते म्हणतील बस झाला, आता आम्ही तुम्हाला 5-7 महिन्याचा वेळ दिलेली आहे, आता तुम्ही आम्हाला काहीही बोलू नका, मी तुमचं काही ऐकणार नाही, मी मुंबईत जाणारच, अशी भूमिका आता मनोजजरांगेपाटील घेतील. आणि मग शिष्टाई जी असेल मुख्यमंत्र्यांची स्वतःची, ही शिष्टाई काही कामाला येण्याची शक्यता सध्याच्या परिस्थितीमध्ये दिसत नाहीये. मनोजजरांगेपाटील हे वारंवार सांगतात की मी कोणालाही मॅनेज नाही किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला मी कसलाही फेवर नाही किंवा त्याचं ऐकणार नाही. माझ्या समाजाची भूमिका आहे, समाज माझा मायबाप आहे आणि माझा समाज जे सांगेल, मी समाजासाठी जे करतो ते अगदी जाहीरपणानं लाईव्ह करणार आहे. अजिबात मी कोणाशी कसल्याही पद्धतीची चर्चा मी गुप्त सुद्धा करणार नाही, अशी भूमिका मनोजजरांगेपाटील यांनी घेतली आहे. याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्र्याची शिष्टाई जर यशस्वी झाली नाही तर पुढे त्यानंतर मात्र कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाखाली मनोजजरांगेपाटील यांना अटक होऊ शकते, असा निर्णय सरकार घेऊ शकतं किंवा तशा पद्धतीची मनस्थिती सध्या मुंबईमध्ये या सगळ्या सरकारमधल्या लोकांची चाललेली आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून हे तिघेही यांना निमंत्रण असताना, हे राज्याचे प्रमुख असताना सुद्धा अयोध्येला गेलेले नाहीत. अयोध्येला न जाण्याचं दुसरं तिसरं कारण काय नाही. मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं असलं की मी एकटा जाणार नाही, माझं मंत्रिमंडळ घेऊन जाणार आहे, माझे लोक घेऊन जाणार आहे किंवा पक्षाचे लोक घेऊन जाणार आहे आणि हजारो लोक मी अयोध्येला जाणार आहे, हे जरी सांगितलं असलं तरी ते राजकीय स्टेटमेंट आहे. खरी गोष्ट ही आहे की मनोज जरांगे पाटलांच्या धास्तीमुळं किंवा या मराठा समाजाच्या आंदोलनाचं काय करायचं या टेन्शनमुळं किंवा ज्या पद्धतीनं आता लाखोच्या संख्येमध्ये मराठा मुंबईकडे कूच करतायत, ते मुंबईत <coughs> घुसले किंवा मुंबईत त्यांचं आगमन झालं तर पुढे काय या प्रश्नाने चिंताग्रस्त झालेली ही सगळी मंडळी आता दोन प्लॅन बनवून आहे. त्यातला एक प्लॅन 23लाच सुरू होण्याची शक्यता आहे, म्हणजे कदाचित उद्या, आता मी 22 तारखेला हा व्हिडिओ करतोय, म्हणजे उद्या 23 तारखेला मुख्यमंत्री स्वतः काही ठराविक लोकांना घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये जातील आणि रस्त्यावर त्यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करतील, त्यांना विनंती करतील. आणि मग त्यातून जर काही मार्ग निघाला नाही तर मग 24 तारीख, उद्याची 24 तारीख ही अत्यंत महत्वाची तारीख आहे. उद्याच्या 24 तारखेला मात्र मनोज जरांगे पाटील यांना रोखण्यासाठी त्यांना कायद्याचा आधार घ्यावा लागेल, बळाचा वापरही करावा लागेल, अटकही करावी लागेल. अशा पद्धतीचा त्यांचा बी प्लॅन तयार आहे. त्यांनी अटक केली तरी काही मराठा बांधव थांबणार नाही आणि मनोज जरांगे पाटलांना जरी अटक झाली तरी बाकी मराठा हा मुंबईत पोहोचेलच, अशा पद्धतीची एक चर्चा आहे. एकंदरीत हा जो प्रश्न आहे हा प्रश्न चिघळत ठेवण्यात अर्थ नाही, ते राज्याच्या हिताच्या दृष्टीने योग्य होणार नाही. या प्रश्नाचा निर्णयच करावा लागेल, न्याय निर्णय करावा लागेल, घोषणाच करावी लागेल. सरळ सरळ राज्य सरकारला तशा पद्धतीचा अध्यादेशच जारी करावा लागेल की मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा राज्य सरकारने करावा लागेल. एवढा एकच मार्ग राज्य सरकारच्या हातामध्ये आहे. क्युरेटिव्ह पिटिशन, कोर्टाचा निर्णय, ह्या सगळ्या गोष्टी आता पुढच्या गोष्टी आहेत. किंवा 56 लाख मराठा समाजाला जी प्रमाणपत्र द्यायचे आहेत, या सगळ्या गोष्टी अत्यंत दूरच्या गोष्टी आहेत. पटकेने म्हणजे वेळ न दवडता घोषणा करणे आणि जरांगे पाटलांना रस्त्यातच गुलाल उधळण्याची संधी सरकारनं उपलब्ध करून देणे हे सरकारच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने, राज्यातील जनतेच्या दृष्टीने, मराठा समाजाच्या दृष्टीने अत्यंत हिताची गोष्ट आहे. आणि त्यामुळे सरकार काय आता भूमिका घेतं, सरकारमध्येही मतभेद आहेत, तिघांमध्येही काही एकवाक्यता नाही. शिंदेना एक वाटतं, फडणवीसांना एक वाटतं, पवारांना दुसरंच वाटतं. त्या तिघांमध्ये कसल्याही पद्धतीची एकवाक्यता या विषयामध्ये दिसून येत नाही. तरी सुद्धा आपण आज प्रभू रामचंद्राचा उत्सव अत्यंत जोरात साजरा केलेला आहे, आपण सर्वांनीच केलेला आहे. आपण आज अयोध्येमध्ये स्थापन झालेल्या प्रभू रामचंद्राकडे अशी प्रार्थना करूया की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश येवो, त्यांना न्याय मिळो आणि राज्य सरकारला सुद्धा हे आंदोलन यशस्वीपणे पार पडण्याचं किंवा हे आंदोलन यशस्वीपणे हाताळण्याची सुबुद्धी भगवान प्रभू रामचंद्राने द्यावी, अशी प्रार्थना आज आपण सर्वजण अयोध्येच्या प्रभू रामाच्या चरणी करूया. आणि असं घडलं नाही तर सरकारला मात्र ही गोष्ट परवडणार नाही. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.